प्रभाग क्रमांक 2 मधील मित्रनगर येथील कुमारस्वामी नगरात रस्त्याची अक्षरशः दैनावस्था झाली असून कुणी या परिसराला वाली उरलेला आहे की नाही असा सवाल येथील नागरिक उपस्थित करतायत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये नागरी समस्यांनी उच्छाद मांडलाय. इथं मुख्य समस्या आहे ती रस्त्याची. रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून वेळोवेळी निवेदनं, तक्रारी, विनंती करूनही सुधारणा केली जात नाहीये. इथल्या कामासाठी मिळालेला निधी अन्यत्र वळवण्यात आल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला. रस्त्यावर खड्डेच खड्डे, यातून आता आरोग्याचा प्रश्नही उपस्थित होतोय. खड्डेमय रस्त्यातून मार्ग काढत जाणं हेच कुमारस्वामी नगर, विनायक नगर, आकाशनगरमधील रहिवाशांच्या नशिबी उरलंय. हा परिसर शहरात महापालिका हद्दीत मोडतोय की कुठला ग्रामीण भाग आहे असा संतप्त सवाल इथल्या रहिवाशांनी उपस्थित केला.
मग इकडचा मंजूर झालेला पैसा नेते तर तिकडं दुसरीकडं कामं करतात. का उपयोग आहे सांगा? आम्ही एवढं एवढं गुडघ्या मध्ये चिखलामध्ये हिंडून फिरून शेवटीला आम्हाला चिखलातच ठेवलेत. इकडचा पैसा तिकडं करायचं, तिकडचा पैसा आणून इकडं करायचं.
नगरसेवक वगैरे येऊन बघतात का तुमच्याकडं?
काय काय कोण पण येत नाही ते बघा.
हां,
का तर रस्ते तसंच ठेवलेत, का उपयोग नाही इथं.
काय एरियाचं नाव काय आहे?
हा, आदर्श नगर, कुमारस्वामी नगर, आदर्श नगर, विनायक नगर.
ओके.
वर्ष झाले आम्ही या ठिकाणी राहतोय. आतापर्यंत 5-6 इलेक्शन झाले कॉर्पोरेशनचे, एकदाही या ठिकाणी मोठा रस्ता झालेला नाही. या ठिकाणी आता जे काम चालू आहेत, या भागामध्ये जे काम चालू आहेत, रस्त्याचे खडीकरणाचे वगैरे काम चालू आहेत, काम प्रत्येक ठिकाणी नियोजनबद्ध चालू आहे. पण आम्ही ज्या ठिकाणी राहतोय, रॉकेल डेपोचा आणि आदर्श नगर विनायक नगरकडे जाणारा हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्यात इथं काय मातीसुद्धा पडली नाही. हा रस्ता कशासाठी वंचित ठेवला आहे? आम्ही काय लोकशाहीमध्ये राहतो की नाही आहे? या ठिकाणचा जो भाग आहे इकडे सगळे गोरगरीब लोक आहेत, शाळेला जाणारी मुलं आहेत, या ठिकाणी मुस्लिम बांधवाचं प्रार्थना स्थळ आहे. ह्या सगळ्या बाबीचा विचार केला, चिखलातनं पाण्यातनं लहान मुलं वगैरे गोरगरीब माणसं यार्डाला जाणारे लोक उठले की सुटला. हा रहदारीचा रस्ता आहे, सारखी वर्दळ असते रात्री 2 वाजेपर्यंत या ठिकाणी. आणि हा रस्ता का करत नाहीत आम्हाला प्रश्न पडलाय. ह्या रस्त्याचा निधी दुसरीकडे वळवला गेलाय, तिकडं असं झालं गेलेलं आहे, हे असं सांगून किती दिवस चालणार आहे?
सर, संबंधित नगरसेवकांना तुम्ही भेटला हो का?
हां, संबंधित नगरसेवकांना परवा या ठिकाणी इथं बोलवलं होतं, ते स्वतः येऊन बघितलेत.
काय सर नगरसेवकाचं नाव?
नगरसेवकाचं नाव प्रभाग आहे या ठिकाणी, नगरसेवक किरण देशमुख आहेत, कारभारी आहेत, ते सुरवशे बनसोडे आहेत, शिंदे मॅडम आहेत.
नाम इलाही बादशाह शेख. मैं यहाँ तकरीबन 20-25 साल रहता और यहाँ का रहवासी हूँ. सब जगह रास्ते होते, सब तरफ निधि आता, सब तरफ ये आता. पर हमें जाको जब चौकसी करे तो उन्होंने बोले 70 लाख रुपए निधि आया था. आने के बाद वो आयोग ये कुमार स्वामी नगर के, तो इसे 70 लाख रुपए आए थे, ये आया था रोड को.
कौन से एरिया को निधि आया था 70 लाख रुपए?
फिर इसका निधि आयुक्त कॅन्सल करा कर थे आयुक्त. एक आयुक्त को जाको पूछे तो आयुक्त का माझा काय संबंध आहे, मी कशाला हे करतो.
फिर उसको पूछने के बाद उन्हें कल जाके अर्ज दिए. अर्ज देने के बाद उन्हें बोला ठीक है, करेंगे 4 दिन के अंदर. फिर क्यों ये गली को क्यों बेफिक्री का काम करे? हालांकि हमें किरण देशमुख को भी बुलाए थे, सबको बुला को सब पूछे कि उन्हें निस्ता साधी एक गाडी माती लागू सकने का नाही लागू शकतो करके बोला उन्हें. समजा तुमचं ड्रेनेज बिनेज समजा लेवल करून देतो, सगळीकडे जायचा रस्ता आहे, मोठा मेन रस्ता आहे.
सगळ्याकडे जायचा रस्ता आहे का नाही मोठा?
मग ह्या रस्त्याला तुम्ही जरा बेफिक्री काम केलं तर मग काय फायदा आहे त्याचा? मग येता 5 वर्षानंतर इलेक्शनच्या टायमाला की आम्हाला वोटिंग द्या, हा हात जोडताय, नमस्कार करताय, झालं तेवढ्यापुरता माणूस पगाळताय, मग त्याचा काय फायदा आहे?